पाववडा खायचा आहे पण तो बिना डीप फ्राय करता खायचा आहे, कारण डीप फ्राय केलेले पदार्थ जास्त तेल शोषतात. तर नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत क्रिस्पी असा पाववडा आणि तो करणार आहोत बिना डीप फ्राय करता. तुम्ही ते ऐकू शकता की ते क्रिस्पी असा पाववडा बनलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतलेला आहे एक वाटी चणाडाळचं पीठ, त्याचबरोबर टाकलेलं आहे त्यामध्ये 4 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. त्याचबरोबर टाकणार आहे हळदी, ओवा आणि जिरं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्यामध्ये पाणी टाकून याचं आपण एक घट्ट असं बॅटर रेडी करणार आहोत. बॅटर आपल्याला जसं पातळ किंवा घट्ट पण नको आहे, पावाला आपलं कोट होईल ना एवढाच आपल्याला बॅटर इथे रेडी करायचं आहे. कारण बॅटर जास्त घट्ट झालं तर पाववडामधून जे पावमधून कच्चा राहील आणि बॅटर फक्त बाहेरून आपलं भाजलं जाणार आहे, आणि जर पातळ झालं तर ते कोट होणार नाही. त्यामुळे हे काळजीने लक्षात ठेवायचं आहे. त्यात टाकणार आहे लाल मिरची पावडर, थोडीशी हळदी आणि धनाजिरा पावडर मिक्स करायचं आहे. बॅटर इथे थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे अजून 3 ते 4 चमचे पाणी मी इथे टाकणार आहे आणि बॅटर थोडंसं पातळ करून घेणार आहे. आणि हे बॅटर मी साईडला ठेवणार आहे एक 10 ते 15 मिनिटांसाठी. आता इथे घेतलेला आहे पाव. तुमच्याकडे शिळे पाव असेल ना ते पण तुम्ही इथे वापरू शकतात. तर आपण डायरेक्ट हा तव्यावर फ्राय करणार आहोत, डीप फ्राय करणार नाही आहोत. त्यामुळे पाव मी मधून कट करून घेतलेले आहेत. आणि आपण जेव्हा पाववडा करतो तो डायरेक्ट असा पाव आपण तेलामध्ये तळत असतो. आता इथे बॅटर रेडी होतं, त्या बॅटरमध्ये मी अशा प्रकारे पाव कोट करणार. तुम्ही ते बघू शकता, असं पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही आपलं बॅटर आहे. पावावर व्यवस्थित कोट होत आहे. अशाच प्रकारे बॅटर रेडी करायचं आहे. तव्यावर तेल पण खूप कमी घेतलं आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. आता मीडियम फ्लेमवर दोन्ही साईडने छान क्रिस्पी होईपर्यंत पाव व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. एका साईडने छान फ्राय झाला की लगेच पलटून घ्यायचा आहे आणि घाई करायची नाही आहे. मीडियम फ्लेमवर हे व्यवस्थित फ्राय करायचं आहे, तरच आपले पाव छान मधपर्यंत क्रिस्पी होत, मधपर्यंत शिजतील पण आणि वरतून छान क्रिस्पी होतील. नाहीतर मग चणाडाळचं पीठ कच्चं राहू शकतात. साईडने सुद्धा आपण हे उभं करणार आहोत आणि हे साईडने उभं करून सुद्धा छान असे क्रिस्पी भाजून घ्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये आपले पाव छान भाजून रेडी होतात. तर अशाच प्रकारे सगळे पाववडे मी आता तव्यावर शॅलो फ्राय करून घेते.
ज्यांना कमी तेल खायचं आहे त्यांच्यासाठी तर हा पाववड्याची रेसिपी एकदम बेस्ट आहे. आता मस्तपैकी पाव भाजून झाले आहेत, मी हे आता काढून घेते. आता सेम तव्यावर मी इथे टाकलेला आहे ऑइल आणि हिरव्या मिरच्या ज्या मधून कट करून घेतल्या होत्या आणि हिरव्या मिरच्यासुद्धा छान क्रिस्पी होईपर्यंत मी भाजून घेते. वरतून फक्त मिरच्यांना थोडंसं मी मीठ टाकणार आहे. ते इथे आपला क्रिस्पी असा बिना डीप फ्राय करता पाववडा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणाला आवडतं लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.